राम राम मंडळी, कसा आहे सा? तर सर्वांना जय शिवराय आणि ganpati बाप्पा मोरया. तर आज आहे गौरी पूजन. तुम्ही जो मागचा व्हिडिओ होता माझा गौरी पूजनचा, त्याला भरभरून प्रेम दिले, अजूनही तो व्हिडिओ व्हायरल आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. तर त्या तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामुळे मी आज पुन्हा व्हिडिओ करतोय. आज गौरी पूजन आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पण बघा. पण ह्या व्हिडिओमध्ये जास्त काही बोलणार नाही, फक्त तुम्ही व्हिडिओ बघा. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो, म्हणजे काय काय प्रथा परंपरा आमच्या गावाकडच्या आहेत त्या बोललो होतो. आता ह्या व्हिडिओमध्ये काय बोलणार नाही, फक्त व्हिडिओ शूट करणार आहे आणि ते तुम्ही त्या व्हिडिओचा झिम्मा फुगडीचा कार्यक्रम जो काय आहे त्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्या, बघा काय काय कार्यक्रम होत आहे.
बाटा. आली गौराई सिंदुरी वाटा, आली गौराई सिंदुरी वाटा, आली गौराई सिंदुरी वाटा, आली गौराई सिंदुरी वाटा,
आली गौराई सिंदुरी वाटा, आली गौराई सिंदुरी वाटा.
पाय ह्याच्यावर पडून भिजलेला आत जाईल पडतील.
काय चप्पल कुठं आहे? ये ना इकडं.
हातात घे लागेल ना.
थांबा जरा जरा चौका.
हे विधी काय?
काय चप्पल कुठं आहे? ये ना इकडं.
हातात घे लागेल ना.
थांबा जरा जरा चौका.
हे विधी काय?
अहो तिची पांढऱ्या साडीत मग ए जाईल कुठे निघून.
आता तिथं कोणी बसलेली ना.
माझा गोपा यो गोपा, अगं गोपा यो गोपा.
तुझं घाल की.
गोप्यानं आमच्या जागरण केलं या चांगलं. टोपी घालू.
अगं बारा वाजून गेली नाही का? किती वाजले?
एक वाजायला आले, पावणे एक वाजले.
का का ते बसली नाही?
अगं मग ते खेळ टोपी घाल की, कानात वारं जातंय.
आता बसलेली तुला तुला खेळायला घालली.
ये नाही येत मग काय करू? आपलं तिथं जाऊन करू.
काळ्या साडीच्या मागे होता पांढरा. तिची भाऊजी
कोणती?
शिवली सरपंचांची सून मोठी.
आलं काय?
मग पाठीमागं उडवलं काय?
असं हातान तोंडान
गय मम्मीचा व्हिडिओ चाललाय वाटतं.
पोरी पिंगा.
आहे का म्हणलीस साडी साडी बदलली साडी बदलली ती बदली ती नको पडली नको पडली.
आम्ही म्हणतो की नाही फेटा बांधलेला भाऊ माझा.
तुम्हाला म्हणते.
तुझ्या बहिणीचा मोठा पुरी पिंगा ग पुरी पिंगा ग पुरी पिंगा.
कुठे गेली तरी बा?
तिच्या जिमा घातलेला परवडलं असतं.
तर आत्ता मध्यरात्री दोन दोन वाजले, म्हणजे दोनच्या आसपास वाजलेत. आत्ता गौरी बसलेत. तर इथून पुढं नवस वगैरे सुरू होणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर झिम्मा फुगडीचा कार्यक्रम वगैरे आज तर लाईक पण करा व्हिडिओला. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तो पण tata, bye bye, take care.
काय एवढं सरका की बाजूला म्हणा, काय घोळ केलं बघू दे की आजूबाजूला. मग काय?